Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुका येथील डोणगाव या गावी आपले सरकार सेवा केंद्र चालकावर भ्याड हल्ला झाला. या प्रकरणी जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर महा ई सेवा केंद्र चालकांनी निषेध मोर्चा काढून निवेदन दिले. यावेळी गजानन ढाकणे, अध्यक्ष महा ई सेवा केंद्र संचालक संघटना जालना, माऊली उबाळे, तालुकाध्यक्ष महा ई सेवा संचालक संघटना जालना, तसेच अशोक वाघ, अंकुश जोगदंडे, देशमुख सह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया विशेष बातमी. आपले प्रतिनिधी राजकुमार मुंडे तिथे उपस्थित आहेत. जाणून घेऊया नक्की काय घडले आणि का हा हल्ला करण्यात आला.
महा ई सेवा केंद्र संचालकावर जो बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये मेहकर तालुक्यामध्ये जो संचालकावर जो भ्याड हल्ला झाला, तर त्याचा निषेध आज तुम्ही नोंदवला आज जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, तर त्या संदर्भात तुमचं मनोगत?
मी त्या पप्पांनी शनी मंदिरला. डोणगाव तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा येथे जो आमच्या एका केंद्र संचालकावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. हा हल्ला जो झाला हा त्याच्या स्वतःच्या डॉक्युमेंट ज्याला त्याचं ते सर्टिफिकेट मिळण्या मिळण्या त्याला थोडी दीर्घाई झाली म्हणून हा हल्ला त्याचा जोश म्हणून त्यांनी केंद्र संचालकावर काढला. पण खरं ते डॉक्युमेंट सर्टिफिकेट जे होतं त्यांनी त्याच्या टायमानुसार त्याच्या दिवसाच्या आत त्यांनी ते ऑनलाईन केलं होतं. पण संदर्भात जे तहसीलच्या माध्यमातून जे तीन डेस्क हलवले जातात त्याला थोडी दीर्घाई लागली म्हणून त्याला त्याचं सर्टिफिकेट टायमावर मिळालं नाही म्हणून त्याच्यावर तो भ्याड हल्ला झाला.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत म्हणायचं की बाबा शासकीय प्रणाली जी आहे, म्हणजे संगणकीय जी प्रणाली आहे, तर या प्रणालीमध्ये आता दिवसेंदिवस कुठल्याही प्रकारची वेबसाईट वगैरे जी आहे तर ती काही वेळ बंद असती, काही वेळ हँग होऊन जाते. तर मग या प्रणालीमध्ये सुधारणा होण्यासाठी काय वाटतंय तुम्हाला?
म्हणजे असे केंद्र चालकावर किंवा कोणावर असे हल्ले होऊ नये म्हणून प्रशासनाने सुद्धा त्या ज्या साईट आहेत ती ज्या व्यवस्थित दुरुस्त करून चांगल्या पद्धतीने ठेवावी.
नाही, पण सामान्य जनतेला कागदपत्र वेळेवर मिळाले पाहिजेत. शेतकरी वर्ग असतो आणि एक कागदपत्र घेण्यासाठी तो तालुक्याच्या ठिकाणी येतो आणि तालुक्याच्या ठिकाणी आल्यानंतर पूर्ण दिवस त्याचा त्या कागदपत्रामध्ये जातो, तर निश्चित त्यांचा संताप होणं म्हणजे साहजिक आहे. तर तुम्हाला काय वाटतंय?
साम सामान्य माणसाला राग येणं हे साहजिकच आहे, कारण की तो खूप परेशान असतो. पण प्रशासनाने गावोगावी आता आपले सरकार सेवा केंद्र सुरू केलेले आहे आणि त्या आपले सरकार सेवा केंद्र चालकाकडून म्हणजे आमच्याकडून त्यांना ज्या सेवा आहेत त्या मिळण्यासाठी आम्ही तत्पर असतो. पण ज्यांना त्या टायमावर सुविधा मिळत नाहीये त्याचा केंद्र चालकाचा काही दोष नाही. तिथे तहसील माध्यमात तहसीलच्या कार्यालयातून ज्या गोष्टी हालचाल होतात त्या जर फास्ट झाल्या तर ह्या लोकांना कुठल्या प्रकारे त्रास होणार नाही.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.